बोधिसत्व डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्ध विहार समितीच्या वतीने ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्तानं येथील बुद्ध विहारात धम्मदेशना, वृक्षारोपण व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचे आयोजन पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली तर भंते पय्यावंश यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बीड येथील देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राचार्य प्रदीप रोडे, एस बी आय शाखेचे शाखा अधिकारी अमित कुमार जोंधळे, लातूर येथील प्रसिद्ध उद्योजक जयकुमार पवार, कृषी उत्पन्न बाजार समिती पूर्णाचे सभापती बालाजी खैरे, प्राचार्य डॉक्टर गणेश जोशी, प्राचार्य प्रदीप गाडे, प्राध्यापक राम गायकवाड, भारत मगर, उपासक संजय हेरकर, कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ प्राध्यापक डॉक्टर नीता गायकवाड, सत्कारमूर्ती आदित्य शिवाजीराव साखरे, रिपाईचे ज्येष्ठ नेते प्रकाशदा कांबळे, प्राचार्य Keshav Jondhale, Dadarao Pandit, engineer P G Ranveer, Yashwant Ubare, Laxman Kamble, doctor Sandeep Jondhale सह आदींची उपस्थिती होती. प्रारंभी सकाळी त्रिरत्नवंदना, पूजा, परित्राण सूत्रपाठ संपन्न झाले, तर दुपारी सामूहिक वंदना होऊन वरील कार्यक्रम पार पडले. ज्येष्ठ पौर्णिमाबाबत सांगताना भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो म्हणाले की बौद्ध धर्मात ज्येष्ठ पौर्णिमेस देखील महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत, जसे की सैनानी पुत्र सुजातास दिलेले अभिवचन पूर्ण करण्यासाठी संबोधीचा साक्षात्कार झाल्यावर भगवान भगवान बुद्धांनी सुजाताची भेट घेऊन धम्म उपदेश केला. तर ब्रह्मदेशातील तपस्सू आणि मल भल्लिक या दोन व्यापाऱ्यांना प्रथम उपदेश देऊन धम्मदीक्षा दिली. भिक्षुणी संघमित्रा यांना बुद्धगयेच्या बोधिवृक्षाची फांदी यांनी फांदी अनुराधापूर श्रीलंका येथे रोपण केली व अशा अनेक घटना या ज्येष्ठ पौर्णिमेला घडल्या असून आपण त्याच स्मरण केलं पाहिजे, असा धम्म संदेश यावेळी धम्मदेशनेत बोलताना दिला. याच कार्यक्रमात दहावी व बारावीच्या परीक्षेत गुणक्रमे उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तर कार्यक्रमानंतर सर्वांना स्मृतिशेष नितीन हरिहर नरवाडे यांच्या समर्थनार्थ खीरदान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीकांत हिवाळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी थोरात मामा, वारा काळे, अमृतराव मोरे, ई झेड कांबळे, बाबराव वाघमारे, गंगाधर कांबळे, साहेबराव सोनवणे, दिलीपराव गायकवाड, विजय बगाटे, त्र्यंबक कांबळे, अतुल गवळी, किशोर ढाकरगे, राहुल धबाले, उमेश बाराटे, मोकिंद पाटील, यशवंत लामसोंगे, राम भालेराव, सूरज जोंधळे, अमृत कराळे, ॲडव्होकेट सुहास रावळे, गौतम वाघमारे, गौतम काळेसह भारतीय बौद्ध महासभा व शहरातील सर्व महिला मंडळांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम कार्यक्रमासाठी महिला वर्गासह उपासकांनी मोठ्या प्रमाणावर आपला सहभाग नोंदवला होता. तर भा बौद्ध विहाराच्या परिसरात प्राध्यापक नीता गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
आपण अ, पौर्णिमेच्या निमित्तानं पूर्णा शहरात आलात, कसं वाटलं आणि काय सांगाल?
आज अ, खरोखर ज्या ज्यावेळी आम्ही पूर्णाला येतो आणि आदरणीय भंते डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या सहवासात येतो आणि इथलं विहार पाहतो, तो खरोखर अ, बाबासाहेबानं जे स्वप्न पाहिलं होतं, मला पूर्ण भारत बौद्धमय करायचा आहे, त्याची सुरुवात तुमच्या पूर्णापासून होते. याचं असं कारण आदरणीय भंतेजीच्या माध्यमातून पूर्णा असेल, दाभड असेल, अजिंठा असेल, परळी असेल, कनेरवाडी असेल, अहमदपूर असेल, लातूर असेल, महाराष्ट्राच नव्हे तर अ, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या बाहेर आदरणीय भंतेजीचे उपासक निर्माण झालेले. उपा उपासकच नव्हे तर त्या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही भंतेजीच्या अ, सोबतीनं दक्षिण कोरिया या ठिकाणी गेलो, तिथं गेल्यानंतर अ, ते बौद्ध राष्ट्र आहे. त्यांनी सांगितलं भारतातले बौद्ध आणि कोरियातले बौद्ध उद्योजक यांच्या संयुक्त विद्यमाने भारतातील तरुणांना रोजगार कसा साठी ते प्रयत्नशील आहेत. आणि सगळ्यात आनंदाची बातमी तुम्ही आता ऐकलीच असेल की दक्षिण कोरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पहिला पुतळा जो उभारला आहे त्याचं स पूर्ण श्रेय आदरणीय डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांना जातं. आणि त्यांच्या माध्यमातून म्हणजे आंतरराष्ट्रीय पातळीवरचे आपले धार्मिकच संबंध नाहीत तर अ, वाणिज्य, त्याच्याबरोबर उद्योग आणि अशा पद्धतीचे संबंध इतर राष्ट्राचे येतात, ते आपल्या बौद्ध जे काही नवीन होणारे उद्योजक आहेत त्यांना निश्चित उपयुक्त राहतील. आणि अशाच पद्धतीनं आपल्या तरुणांनी आता नोकरीच्या पाठीमागं न लागता उद्योजकाकडे यावं, अशा प्रकारचं आपल्या अ, माध्यमातून मी आपल्या सर्व अ, समाजाला सांगतो. जय भीम, जय भारत.
ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्ताने बुद्धविहार पूर्णा येथे धम्मदेशना, दहावी बारावी अतिशय गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आणि वृक्षारोपण असा नियोजित कार्यक्रम केला होता. सकाळच्या सत्रामध्ये साडेपाच वाजता पहाटे परित्राण पाठ झाला. त्याही परित्राण पाठाला मोठ्या संख्येने उपासिका उपस्थित होत्या. दुपारी साडेबारा वाजता दुपारच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपासक उपासिका होते. निमंत्रित केल्याप्रमाणे पाहुणे मंडळी आली आणि त्यांनीसुद्धा मार्गदर्शन आज आम्हा पूर्णवासियांसाठी केलं. आज ज्येष्ठ पौर्णिमेचं विशेष असं बौद्ध धर्मामध्ये महत्त्व आहे. आपण जर अभ्यास केला तर आपल्या लक्षात येईल, अतिशय मूल्यवान सम्राट अशोकाचा मुलगा आणि मुलगी संघमित्रा महेंद्र यांनी आज बोधिवृक्ष भारतातून श्रीलंका येथे अनुराधापूरला नेऊन त्याचं रोपण केलं होतं. एक विशेष असं महत्त्व, सुजातांनी जेव्हा खीरदान केली होती तेव्हा बुद्धांनी शब्द दिला होता की मला ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर मी तुम्हाला येऊन धम्मोपदेश करेल. त्या वचनाला लक्षात ठेवत बुद्धांनी सुजाताच जाऊन आज धम्मोपदेश केला. तपस्सू आणि भल्लिक जे ब्रह्मदेशाचे व्यापारी होते त्यांनीसुद्धा बुद्धांना आजच्या दिवशी या पौर्णिमेच्या दिवशी भेट घेऊन एक चांगल्या प्रकारचा उपदेश ऐकून ते बुद्धांचे सगळ्यात पहिले उपासक आज झाले होते. असं महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य आजच्या या पौर्णिमेला आहे आणि निश्चितच बांधवांनी या महत्त्वांना लक्षात घेत आपण सुद्धा बौद्ध धर्मानुसार आचरण करावं असंच या निमित्ताने आवाहन करतो. सर्व उपासक उपासिकांना ज्येष्ठ पौर्णिमेच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. माणसाची काळजी घ्या. झाडाला किती जरी दोरे बांधले, वटवृक्षाची किती जरी पूजा केली तर आपल्या जे म्हणतात पतींचं आयुष्य वाढणार नाही. आयुष्य वाढल त्यांचा सन्मान केल्याच्या नंतर, त्यांचा योग्य आदरातिथ्य केल्याच्या नंतर, शब्दाचं पालन केल्यानंतर. म्हणून ही पूजा अतिशय महत्त्वपूर्ण आहे, हे एक आपल्याला आवाहन करतो. परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.